त्यांना हे माहिती होतं की यांच्यापासनं प्रेरणा घेऊन हा जनजातीय समाज जर उभा राहिला तर या देशावर आम्ही राज्य करू शकणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे एक मोठं इतिहासापासून आपल्याला वंचित करण्यात आलं आणि दुर्दैवाने स्वतंत्र भारतातही या नायकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आपण बघितला. पण मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी सांगितलं की देशभरामध्ये जेवढे जनजातीय नायक आहेत, या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये या देशाला गुलामगिरीतनं बाहेर काढण्याकरता ज्यांनी लढा दिला, ज्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बलिदान दिलं, अशा सगळ्यांना शोधून त्यांचा इतिहासाचं लेखन करा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचं इतिहासासहित प्रदर्शन लावा आणि नवीन पिढीला कळू द्या की आपल्याकरता लढणारे हे जनजातीय नायक कोण होते की ज्यांना आपण विसरलेलो आहोत. आणि आज मी खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आणि आपल्या या समितीचं देखील मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की ख्वाजाजी नाईक यांच्यासारखा एक जनजातीय नायक ज्याने प्रचंड मोठा लढा उभारला. मगाशी शरदरावांनी सांगितलं तसं खरं म्हणजे इंग्रजांची नोकरी करत असताना अन्याय झाला आणि त्यातनं इंग्रजांचं अन्याय रूप पाहिल्यानंतर या इंग्रजांच्या विरुद्धात आपल्याला बंड पुकारायचं आहे अशा प्रकारच्या विचाराने 1857चं समर ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस 1857च्या समराचा एक नायक म्हणून ख्वाजाजी नाईक यांच्याकडे आपण पाहू शकतो. अशा प्रकारचा लढा त्यांनी उभारला. आपल्याला माहिती आहे, आमच्या भिल्ल जमातीचे 30,000 लोकांची फळी त्यांनी उभी केली, एक मोठं सैन्य उभं केलं आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाच्या भागामध्ये एक इतका प्रचंड लढा उभारला की इंग्रजी शासन त्या ठिकाणी पूर्णपणे हललं. ख्वाजाजी नाईक यांच्यावर कारवाई करा आणि त्यांना मारून टाका अशा प्रकारचा आदेश हा इंग्लंडवरनं आला. कारण ब्रिटिशांना हे लक्षात आलं की ख्वाजाजी नाईक सारखा एक क्रांतिकारी जर जीवित राहिला तर आम्ही या ठिकाणी राज्य करू शकणार नाही. आपल्याला माहिती आहे, ज्या प्रकारे त्यांनी इंग्रजांचा खजिना लुटून त्यातनं मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र खरेदी केले आणि त्यानंतर सातत्याने संघर्ष केला, जिथे अन्याय तिथे ख्वाजाजी नाईक अशा प्रकारचं समीकरण त्यांनी उभं केलं आणि आमच्या जनजातीय समाजामध्ये एक प्रचंड मोठं आत्मविश्वास हा त्यांच्या माध्यमातून तयार झालेला आपण बघितला. अंबापाणीची लढाई ही अत्यंत या ठिकाणी प्रसिद्ध अशा प्रकारची लढाई आहे की ज्यामध्ये जनजाती बंधूंसोबत आमच्या जनजातीय माता भगिनी देखील लढल्या आणि इतक्या शूरतेनं वीरतेनं लढल्या की त्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इंग्रजांनी शेवटी अतिशय कपटाने आमच्या शेकडो भगिनींना त्या ठिकाणी मारून टाकलं, अक्षरशः बंदुकीच्या गोळ्या घातल्या. अतिशय वाईट अशा प्रकारचं हत्याकांड हे त्यानंतर झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि म्हणून खरं तर अशा प्रकारची अवस्था ख्वाजाजी नाईकांनी आणली होती की अजून काही काळ जर ते जीवित राहिले असते तर कदाचित इंग्रजांना एका मोठ्या भागावर राज्यच सोडून द्यावं लागलं असतं, कारण इंग्रजांनी त्यांचा जो काही पुरवठ्याचा मार्ग होता तोही बदलून टाकला. त्यांना माहिती होतं आता या भागातनं आपण पुरवठा करू शकत नाही, त्यामुळे ते फिरून जायला लागले. एक प्रकारे आपलं राज्य, भारतीयांचं राज्य प्रस्थापित होण्याकडे ख्वाजाजी नाईकांनी आपल्या इतिहासाला नेलं होतं. दुर्दैवाने दगाफटका झाला, कारण त्या काळात विचार करा 2000 रुपयाचं बक्षीस हे ख्वाजाजी नाईकांवर ठेवलं होतं. तेव्हाचे 2000 रुपये म्हणजे आजचे किती होतील, 20 कोटी होतील का 200 कोटी होतील मला माहिती नाही, पण एवढं मोठं बक्षीस त्यांच्यावर ठेवलं होतं आणि दुर्दैवाने त्यांच्यासोबत दगा झाला आणि त्या दग्या फटक्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला, गोळ्या घालण्यात आल्या आणि त्यानंतर दहशत बसावी म्हणून त्यांचं मुंडकं छाटून याच इथल्या रेल्वे स्टेशन जवळ धरणगावच्या त्या ठिकाणी 7 दिवस ते लटकवून ठेवलं होतं. इंग्रजांना असं वाटलं की यातनं लोक घाबरतील, पण त्यांनी अशा प्रकारचे जनजातीय वीर तयार केले होते की त्यांनी तो लढा सुरूच ठेवला. ज्या प्रकारचं त्यांनी एक प्रकारे विजिगीषु वृत्तीचं रोपण केलं होतं, हा लढा कधी संपलाच नाही. खरं म्हणजे या ठिकाणी कुसुमाग्रजांनी आमच्या भिल्ल समाजाच्या बद्दल म्हटलंय, प्रेम कर भिल्लासारखे, बाणावरती खोचलेले, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेले, अशा प्रकारे त्यांच्या बाणाने मेघ गाठण्याचं काम हे त्या ठिकाणी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि म्हणूनच अशा प्रकारचे आमचे नायक हे जर आम्ही आमच्या पिढ्यांना सांगणार नाही तर आमच्या पिढ्यांनाही त्या ठिकाणी प्रेरणा मिळणार नाही. आज आपण पाहतोय इथे राणी दुर्गावती आहे, तिथे आपल्याला बाबूराव शेडमाकेंसारखे एक वीर दिसत आहेत की ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. भगवान बिरसा मुंडा ज्यांनी मोठ्या प्रमाणात जल, जमीन आणि जंगलाचा त्या ठिकाणी एक लढा उभारला. सिद्धू काना, राणी गावडिल्लू, त्याचप्रमाणे राणा पुंजा भील, झलकारीबाई, तंट्या मामा, राघोजी भांगरे, भीमा नाईक, किरसिंग भील, रुमाल्या नाईक असे अगणित जनजातीय आमचे जे सगळे नायक आहेत त्या नायकांचं दर्शन देखील या स्मारकामध्ये आपल्याला पाहता येतं. आणि म्हणून मला असं वाटतं केवळ हे स्मारक नाही आहे, या ठिकाणी आश्रमशाळा देखील आहे. आमच्या मुलांना लौकिक शिक्षणासोबत त्यांची अस्मिता देखील जागृत ठेवणं हे गरजेचं आहे. आम्ही कोण आहोत, आम्ही कोणाची मुलं आहोत, आमच्यामध्ये काय तेज आहे, आमच्यामध्ये कशा प्रकारची विजिगीषु वृत्ती आहे, ही देखील जागृत ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की अतिशय चांगलं हे सगळं परिसर झालंय. भविष्यामध्ये या ठिकाणी कौशल्य विकास आणि उद्योगिता याकरता देखील चांगल्या प्रकारच्या व्यवस्था या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण उभ्या करू. महिलांकरता विशेषतः उद्योगिता विकास केंद्र हे आपण माननीय उईके साहेब या ठिकाणी तयार करू आणि फूड प्रोसेसिंग असेल किंवा संस्कृती संवर्धनाचा जो काही काम आहे, अशा अनेक गोष्टी. आता एवढं फक्त करून आपल्याला थांबायचं नाही आहे, तर हे काम पुढे देखील आपल्याला वाढवायचं आहे. आज आपल्याला माहिती आहे, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशातला आजपर्यंतचा जनजाती क्षेत्राकरता सगळ्यात मोठा कार्यक्रम धरती आबा विकास योजना. धरती आबा म्हणजे भगवान बिरसा मुंडांना धरती आबा म्हणतात. धरती आबा ही योजना सुरू केली आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 90% गावं ज्याच्यामध्ये आदिवासी समाज राहतो, या गावांमध्ये 17 प्रकारचे कार्यक्रम, म्हणजे अगदी रस्त्यापासनं, पिण्याच्या पाण्यापासनं, कौशल्य विकासापासनं, रोजगारापासनं, सगळ्या प्रकारचे 17 प्रकारचे कार्यक्रम <clears throat> या योजनेच्या माध्यमातून राबवले जाणार आहेत. परवाच मी आणि उईके साहेबांनी त्याचं उद्घाटन देखील केलेलं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो, आदिवासी समाजाच्या विकासाकरता माननीय मोदीजींनी 80,000 कोटी रुपये हे त्या ठिकाणी दिलेले आहेत की ज्यातनं <clears throat> पूर्णपणे आदिवासी समाजाचं जीवन बदललं पाहिजे. आणि या ठिकाणी 4 लाभार्थी, 5 लाभार्थी असं नाही, ज्या गावाचं काम करायचं त्या गावातल्या 100% आदिवासींना या योजनेचा लाभ देण्याकरता मोदीजींनी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे येत्या 5 वर्षामध्ये एकही आदिवासी बिना घराचा नसेल, सगळ्यांना घर असेल, सगळ्यांच्या घरात लाईट असेल, सगळ्यांच्या घरात पाणी असेल, सगळ्यांच्या घरात गॅस असेल, सगळ्यांकडे शिक्षण असेल, सगळ्यांपर्यंत रोजगार पोचेल, सगळ्या गावात रस्ता पोचेल, सगळ्या मातांना पूरक पोषण आहार मिळेल, सगळ्या मुलांना पोषण आहार मिळेल, वेगवेगळ्या प्रकारचे वैद्यकीय अशा प्रकारच्या सेवा मिळतील आणि त्यातनं जनजातीय क्षेत्रामध्ये एक मोठं परिवर्तन आपण घडवतो. पण हे करत असताना याही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की समाजामध्ये आणि विशेषतः जनजातीय क्षेत्रामध्ये काही लोक फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, काही लोक खोट्या गोष्टी सांगून जनजातीय आमच्या बंधू भगिनींना इतर समाजापासून वेगळं कसं करता येईल असा प्रयत्न करतायत. आणि म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे की या ठिकाणी आमच्या या सगळ्या स्वातंत्र्यवीरांनी, आमच्या खाजाजी नायकांनी किंवा आमच्या बाबूराव सेडमाकेंनी किंवा भगवान बिरसा मुंडांनी ज्यावेळेस लढा उभारला त्यावेळेस केवळ तो जनजातीकरता लढा नव्हता, तर समग्र भारताकरता त्यांनी लढा उभारला होता. समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं होतं, कारण त्यांच्याकरता जनजातीय बंधू भगिनी तर महत्वाचे होतेच, पण संपूर्ण भारतीय समाज, हिंदू समाज हा महत्वाचा होता. आता याच्यामध्ये फूट पाडण्याचं काम जे करतायत त्यांना कुठेतरी उत्तर देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं <clears throat> आपण सगळ्यांनी या एकतेचं दर्शन येत्या काळात करणं गरजेचं आहे. आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की हिंदू गोर बंजारा आणि लभाना समाजाचं कुंभ प्रेरणास्थळ गोद्री येथे आपण एक अतिशय चांगलं स्मारक तयार करतो. आमच्या गोर बंजारा समाजाने, लभाना समाजाने या भारताच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोठं योगदान दिलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, अतिशय प्राचीन अशा प्रकारचा समाज, अगदी मोहनजोदाडो हडप्पाच्या संस्कृतीतही ज्या समाजाचा उल्लेख आपल्याला